नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुरीचे लवकर येणारे सर्वोत्कृष्ट वाण, यामध्ये 7-8 तुरीचे वाण मी तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो, या वाणाची लागवड तुम्ही हलक्या, मध्यम ते भारी स्वरूपाच्या जमिनीमध्ये करू शकता. फक्त लागवड करता वेळेस शेतकरी मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या विभागामध्ये कोणत्या रंगाच्या तुरीची बाजारपेठ आहे, म्हणजे लाल रंगाच्या तुरीची आहे की पांढऱ्या रंगाच्या तुरीची बाजारपेठ आहे, त्यानुसार तुम्हाला वाणाची निवड करायची आहे. म्हणजे विदर्भातील जे शेतकरी आहेत तर अशा शेतकऱ्यांनी शक्यतो लाल तपकिरी रंगाची जी वाण आहे तर अशाच वाणाची निवड करावी. आणि मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्रातील जे काही शेतकरी आहे तर या शेतकऱ्यांनी शक्यतो पांढऱ्या रंगाची जी तूर आहे तर याच वाणाची तिथं लागवडीसाठी निवड करावी. एकरी 15 ते 18 क्विंटल पर्यंतचं उत्पादन देण्याची क्षमता या वाणाची आहे शेतकरी मित्रांनो. तर माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सोबतच तुमची काही समस्या, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया तुरीचे लवकर येणारे जे काही वाण आहे तर यामध्ये पहिला जो वाण आहे शेतकरी मित्रांनो तर तो आहे AKT 8811. बऱ्यापैकी 130 ते 140 दिवसामध्ये परिपक्व होणारा हा वाण असून लवकर येणारा हा वाण आहे शेतकरी मित्रांनो. आणि लाल रंगाचा वाण आहे. मर आणि वांज रोगासाठी विशेष सहनशील असा वाण असून उच्च उत्पादन देण्याची या वाणाची पण क्षमता आहे. त्यासोबत शेतकरी मित्रांनो पुढचा जो वाण आहे तर तो आहे ICPL 87. हा पण जवळपास 130 ते 140 दिवसामध्ये परिपक्व होणारा वाण असून शेतकरी मित्रांनो तपकिरी रंगाचा हा वाण आहे आणि मर तसेच जो काही वांज रोग आहे त्यासाठी सहनशील असा वाण आहे आणि चांगले उत्पादन देण्याची या पण वाणाची क्षमता आहे. त्यानंतर पुढचा जो वाण आहे तर तो आहे शेतकरी मित्रांनो अंकुरचा चारू. 140 ते 150 दिवस या वाणाचा परिपक्वतेचा कालावधी असून शेतकरी मित्रांनो मध्यम कालावधीमध्ये असं धरून चला तुम्ही येणारा हा वाण आहे आणि तपकिरी रंगाचा हा वाण आहे. चांगले उत्पादन देण्याची या पण वाणाची क्षमता आहे. त्यानंतर पुढचा जो वाण आहे शेतकरी मित्रांनो तर तो आहे BDN 711. 150 ते 155 दिवस या वाणाचा परिपक्वतेचा कालावधी असून शेतकरी मित्रांनो हा पण मध्यम कालावधीमध्ये येणारा वाण आहे. हा पांढऱ्या रंगाचा वाण असून मर आणि वांज रोगासाठी विशेष सहनशील असा वाण आहे आणि उच्च उत्पादन क्षमता या वाणाची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचा जो वाण येतो तर तो आहे BDN 2013 41, ज्याला आपण गोदावरी म्हणतो शेतकरी मित्रांनो. तर या वाणाचा जो परिपक्वतेचा कालावधी आहे तर तो जवळपास 150 ते 155 दिवस आहे. त्याच्यामध्ये 5 ते 7 दिवस किंवा 10-15 दिवस इकडे तिकडे होऊ शकतो. पांढऱ्या रंगाचा हा वाण असून मर आणि वांज रोगासाठी विशेष सहनशील असा वाण आहे शेतकरी मित्रांनो. या वाणाची सुद्धा तुम्ही लागवडीसाठी तिथं निवड करू शकता. चांगली उत्पादन क्षमता देण्याची, चांगली उत्पादन देण्याची या वाणाची सुद्धा क्षमता आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा जो वाण आहे तर तो आहे फुले तृप्ती. 155 ते 160 दिवस या वाणाचा परिपक्वतेचा कालावधी असून मध्यम कालावधीमध्ये येणारा हा वाण आहे. फिकट तपकिरी रंगाचा हा वाण असून शेतकरी मित्रांनो, मर आणि वांज रोगासाठी विशेष असा सहनशील वाण आहे आणि उच्च उत्पादनक्षम वाण आहे. त्यानंतर जो पुढचा वाण आहे शेतकरी मित्रांनो तर तो आहे फुले राजेश्वरी. 145 ते 150 दिवस या वाणाचा परिपक्वतेचा कालावधी असून हा लाल रंगाचा वाण आहे शेतकरी मित्रांनो आणि चांगला उत्पादनक्षम असा वाण आहे. त्यानंतर शेवटचा जो वाण आहे शेतकरी मित्रांनो तर तो आहे गोदावरी ए. 155 ते 160 दिवस या वाणाचा परिपक्वतेचा कालावधी असून मध्यम कालावधीमध्ये तयार होणारा हा वाण आहे आणि हा पांढऱ्या रंगाचा वाण आहे शेतकरी मित्रांनो. उच्च उत्पादनक्षम असा हा पण वाण आहे शेतकरी मित्रांनो. यासोबत आणखी पण खूप सारे तुरीचे वाण आहे शेतकरी मित्रांनो, जे तुमच्या माहितीस्तव चांगले वाण असतील, तुम्ही त्याची लागवड केली असेल आणि त्या वाणातून तुम्हाला चांगलं उत्पादन मिळालं असेल, अशा वाणाची सुद्धा तुम्ही लागवडीसाठी तिथं निवड करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.